वरमुखेन्दुविलोकन संकुचल्लपन फुल्ल सरोरुह कन्यकाम् अयमपश्यदियं च वराननद्विजसखं हसितोत्पललोचना. वर म्हणजे वर, मुखेंदू मुखरूपी चंद्र, विलोकन पाहणे पाहिला, संकुचत म्हणजे लाज येणे किंवा संकोच पावणे, लपन म्हणजे मुख, फुल्ल विकसित, सरोरुह म्हणजे कमल, कन्यका कन्या वधू, तिला अपश्यत म्हणजे पाहिले. हसितोत्पललोचना, हसित म्हणजे विकसित असलेले, उत्पल म्हणजे कुमुदिनी म्हणजे कमळाचाच एक प्रकार, लोचना म्हणजे नयन म्हणजे कमलाप्रमाणे नयन असलेली, इयम च म्हणजे ही कन्यासुद्धा, वरानन द्विजसखम, वर म्हणजे श्रेष्ठ असे, आनन म्हणजे मुख, द्विजसख म्हणजे चंद्र, म्हणजेच वरानन द्विजसख म्हणजे चंद्राप्रमाणे मुख असणारा, त्याला अपश्यत म्हणजे पाहिले. पूर्वीच्या काळी लग्नातील अंतरपाट काढेपर्यंत वधू आणि वर एकमेकांचे चेहरे पाहत नसत. येथे देखील अंतरपाट काढल्यानंतरच प्रथमच व्यंकटनाथांनी सरस्वतीला पाहिले आणि सरस्वतीने व्यंकटनाथांना पाहिले. त्याचे वर्णन नारायणाचार्य परस्पर निरीक्षण म्हणून करतात. चंद्राप्रमाणे मुख असणाऱ्या आपल्या पती व्यंकटनाथांना पाहिल्यानंतर, ज्याप्रमाणे चंद्राला पाहिल्यानंतर कमळ थोडेसे संकुचित होते, त्याप्रमाणे कमलासारखे मुख असलेली ही सरस्वती व्यंकटनाथांना पाहिल्यानंतर थोडी संकोच पावली. नंतर चंद्राप्रमाणे मुख असणाऱ्या व्यंकटनाथांनी देखील आपल्या पत्नीला सरस्वतीला, जिचे डोळे, जिचे नयन हे कमलाप्रमाणे आहे, म्हणजे जी कमलाक्षी आहे, अशा आपल्या पत्नीला व्यंकटनाथांनी पाहिले.